हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चुरमुरे असतात ना, चुरमुरे हे भिजवून ठेवले हो का, वेळ वाया न घालवता तुम्हाला लवकर व्हिडिओ दाखवायचा म्हणून. त्या वेळ खूप लागतंय, मग बघायला कंटाळवाणं होते ना तुम्हाला व्हिडिओ जास्त. हो काही भिजवून घेतलेत पाण्यामध्ये, दहा मिनिट भिजवायचे आणि त्याला पिळून घ्यायचे. हो काही चुरमुरे ह्याचे पोहे बरं का. ह्याला कांदा जास्त टाकायचा, गोड खोबरं थोडं टाकायचं. हे गोड खोबरं आहे गुळाचं केलेलं, हे कोथिंबीर आहे आणि ह्याच्यामध्ये ना ह्याची चटणी, खोबऱ्याची चटणी ती वरून घालणार आहे मी. आणि ह्याच्यामध्ये शेंगदाणे घालणार आहे मी. आता शेंगदाणे घेतले नाहीत, फोडणी देते एकदा आणि तुम्हाला शेंगदाणे ते टाकलेले दाखवते. आता तेल छान कडक झाले. आता ह्याच्यामध्ये तेल अगोदर मोहरी टाकायची आणि नंतर जिरे टाकायचे, जळत नाही बरं का. मी आज कढीपत्ता टाकणार नाही, प्लेन करणार आहे. मला प्लेन खायची हे झाली थोडीशी, मनात आले माझ्या की मी प्लेन खाणार आहे आज. हिरवी मिरची पण नाही घालणार आणि हे पण नाही घालणार त्याच्यामध्ये. माझ्याकडे आज डाळवं नाही आहे बरं का, तुम्ही डाळवं दळून टाका त्या पोह्याला, चुरमुऱ्याच्या पोह्याला काय करायचं, मिक्सरमध्ये दळायचं डाळवं आणि टाकायचं. माझ्याकडे नाही आहे, माझ्याकडं सत्तू केलेला आहे, ते सत्तू टाकते मी थोडा. मी दाखवते तुम्हाला केलेला सत्तू, त्याची पण रेसिपी मी टाकली बरं का. ते शरीराला खूप पौष्टिक असते सत्तू, ते टाकायचं. आता हो काय चांगलं भाजून घ्यायचं पोहे, चा कांदे चांगले भाजून घ्यायचे. कांदे चांगले भाजावे म्हणून ह्या पोह्यावर फक्त मी शेंगदाण्याचं कूट टाकलंय बरं का, काही टाकलेलं नाही दुसरं, सगळं मी कांद्यामध्ये टाकलं. ह्याच्यामध्ये पुरेसं मीठ टाकायचं आपल्याला पोह्याला जितकं टाकायचं. पण एक लक्षात ठेवायचं, मीठ आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे, नाहीतर तुम्ही डबल मीठ टाकून घेताल तर पोहे खरट होते, कुणी सुद्धा खाणार नाही, त्याची टेस्ट बदलून जाते. आणि जरा मीठ कमी खायचं ते खाणार नाही बरं का पुन्हा. आता हे काय पोहे कांदे चांगले भाजायले तर ह्याच्यामध्ये सगळं साहित्य आता काय टाकायचं, ह्याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकणार आहे म्हणून मी फोडणीमध्ये शेंगदाणे टाकणार, शेंगदाणे ह्याच्यामध्ये टाकते. ह्याच्यात हो आता मीठ, मिरची, ही मिरची टाकायची, ही हळद टाकायची, ही काळा मसाला टाकायचा आणि मीठ टाकले, साखर टाकायची फक्त आता. आणि एक ते भाजलेल्या डाळीचं कूट टाकणार मी. माझ्याकडे आज डाळवेच नाही, संपले डाळवे, तब्येता बऱ्या नाहीत घरात सगळ्याच्या, आणायला कुणीच नाही माझ्याकडे, सगळ्याला फिवर झालेला, थंडी ताप सगळ्याला झालेली आहे आमच्याकडे. ते काहीतरी बदल म्हणून चार वाजता करायला मी आता. आता हे कोथिंबीर चिरून टाकते आणि हे खोबऱ्याची चटणी केलेली त्यात ती टाकते थोडी. आता हे कांदे भाजायला थोडा उशीर लागणार. आता हे काही कांदे भाजत आले तर ह्याच्यामध्ये ना मी सत्तूचं पीठ टाकलंय, म्हणजे डाळव्यासारखं असतंय. लसणाची चटणी टाकली खोबऱ्याची, थोडं गोड लसणाचं किस टाकलाय आणि हे खूप गोड खोबऱ्याचा किस टाकलाय, कोथिंबीर टाकली आणि खाली पोहे येतात. ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे बरं मी अगोदर, ती थोडीच मिरची घालणार आहे, माझ्याकडे तिखट जास्त खात नाही. आता हे हळद टाकली, चांगलं हलवून घ्यायचं. आणि कांदे असेच भाजायचे, ह्याच्यापेक्षा पण जास्त भाजायचे नाही. ह्याच्यापेक्षा जास्त भाजले की पोह्यामध्ये कांदे चांगले लागत नाहीत. असे मऊ कांदे गोड गोड लागतात पोह्यामध्ये छानपैकी बरं का. आता थोडे वटाणे टाकते ह्याच्यामध्ये, मी शिजवलेले वटाणे आहेत बरं का माझ्याकडे. आणि आता पोहे घालून हलवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. मला एका हाताने व्हिडिओ करावा लागते. पोहे घालते ह्याच्यामध्ये, हलवून दाखवते. आता हे बघा पोहे तयार झाले बरं का छान. बघा छानपैकी कलर किती सुंदर आला. टाकू वाटलं तुम्ही तुम्ही ह्याच्यामध्ये लिंबू टाकू शकता. मी लिंबू टाकून घेणार आहे. लिंबू कसा टाकायचा, पूर्ण पोहे तयार झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि लिंबू टाकायचा. नाहीतर असं गरम एकदम कढईमध्ये लिंबू जर तुम्ही हलवला तर लिंबाचा टेस्ट वेगळा येते बरं का, म्हणून गॅस बंद करून हलवून टाकायचं. किती छान झालेत बघा बरं. ते शेंगदाणे आत्ता टाकले ना म्हणून ते तुम्हाला पांढरे दिसायले, तर पण भाजलेले आहेत आणि सोललेले आहेत. माझी जर हे चुरमुऱ्याच्या पोह्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल, झटपट होणारी, तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. धन्यवाद. शेअर करा.